नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले पोलीस भरती आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत जी केचे काही मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न. आपण पहिल्या प्रश्नाकडे वळण्याच्या अगोदर आपण जेही प्रश्न घेईन त्याच्यामध्ये मी पाच सेकंद एवढा वेळ ठेवेल. त्यामध्येच तुम्हाला पाच सेकंदामध्ये जेही तुमचे योग्य उत्तर वाटत असेल तेच तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं आहे. आपण वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. आपला पहिला प्रश्न आहे, रेल्वेचा शोध कोणत्या देशामध्ये लागला होता? आपले ऑप्शन आहेत एक रूस, दोन इंग्लंड, ऑप्शन तीन भारत, ऑप्शन चार अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड. इंग्लंडमध्येच सन अठराशे चार साली शोध लागला होता रेल्वेचा. त्याच रेल्वेचा शोध ज्याने लावला होता त्यां इंजिनियरचं नाव होतं रिचर्ड ट्रॅवेथिक. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, शहामृग पक्ष्याची उंची किती फूट असते? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक सहा फूट, ऑप्शन दोन नऊ फूट, ऑप्शन तीन बारा फूट, ऑप्शन चार सात फूट. या प्रश्नाचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन नऊ फूट. शहामृग हे जे पक्षी आहे ते पृथ्वीवरील सर्वात मोठा पक्षी आहे आणि याचे वजन जवळपास एकशे पंचेचाळीस व किलोग्राम असते. आणि या शहामृग पक्ष्याला जेव्हा कधी धोका जाणवतो तो सत्तर किलोमीटर प्रति तास या वेगाने पळू शकतो. काही लोकांचे असे पण म्हणणे आहे की जेव्हा शहामृगाला धोका जाणवतो तेव्हा ते आपले जे मान आहे ती जमिनीच्या आत घालतो, पण हे सहजासहजी चुकीचे आहे. कारण जेव्हाही शहामृगाला काही धोका जाणवतो तेव्हा ते आपले अंडे लपवण्यासाठी ते जमिनीमध्ये पुरत असते आणि याचमुळे लोकाला असे वाटते की शहामृग जे आहे आपली मान जमिनीमध्ये घालत आहे. हे सहजासहजी चुकीचे आहे. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला कोण होती? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक कल्पना चावला, ऑप्शन दोन बछेंद्री पाल, ऑप्शन तीन रझिया सुलतान, ऑप्शन चार सुचेता कृपलानी.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन बछेंद्री पाल. ह्या जे महिला आहे ते सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली माउंट एव्हरेस्टवर चढल्या होत्या. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, एशियन गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवणारी प्रथम भारतीय महिला कोण आहे? आपले ऑप्शन आहे एक रझिया बेगम, ऑप्शन दोन सुचेता कृपलानी, ऑप्शन तीन बछेंद्री पाल, ऑप्शन चार कमलजीत संधू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार कमलजीत संधू. कमलजीत सिंधू यांचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस झाली झाला होता आणि यांनी सन चौदा सॉरी चौदा सप्टेंबर एकोणीसशे सत्तर साली आपल्या भारताला सुवर्णपदक मिळवून दिले होते आणि हे एशिया गेम्स हे बँकॉकमध्ये झाला होता. वळूया मित्रांनो आपला पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लहान नदीचे नाव काय? आपले ऑप्शन आहे अरवरी नदी, ऑप्शन तीन कृष्णा नदी, ऑप्शन चार यमुना व ऑप्शन सॉरी ऑप्शन तीन यमुना व ऑप्शन चार कावेरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक अरवरी. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, चंद्रयान तीन किती दिवसानंतर चंद्रावर उतरले? आपले ऑप्शन आहे पस्तीस दिवस, ऑप्शन दोन पंचेचाळीस दिवस, ऑप्शन तीन सदतीस दिवस, ऑप्शन चार चाळीस दिवस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार चाळीस दिवस. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, माणूस न झोपता किती दिवस जगू शकतो? आपले ऑप्शन आहे वीस दिवस, ऑप्शन दोन बारा दिवस, ऑप्शन तीन सतरा दिवस व ऑप्शन चार चोवीस दिवस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन बारा दिवस. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक भारत, ऑप्शन दोन चीन, ऑप्शन तीन रशिया व ऑप्शन चार अमेरिका.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन रशिया. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला जे पुढील येणारा प्रश्न आहे ते आहे, कोणत्या प्राण्याचे दूध विषारी असते? ऑप्शन आहे एक जिराफ, ऑप्शन दोन काळवीट, ऑप्शन तीन वाघ, ऑप्शन चार मांजर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन वाघ. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? आपले ऑप्शन आहे एक उत्तराखंड, ऑप्शन दोन हिमाचल प्रदेश, ऑप्शन तीन सिक्कीम, ऑप्शन चार ओडिशा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये आज जवळपास अंदाजे सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार एवढी लोकसंख्या आहे, जी की भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य आहे. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोणत्या किल्ल्यावर घेतली होती? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक तोरणा, ऑप्शन दोन रायगड, ऑप्शन तीन रायरेश्वरी सॉरी रायरेश्वर, ऑप्शन चार राजगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन रायरेश्वर. वळूया मित्रांनो आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला जे पुढील प्रश्न आहे ते भारतातील सर्वात श्रीमंत गाव कोणते आहे? आपले ऑप्शन आहे धर्मजगाव, ऑप्शन दोन हिवरे बाजार, ऑप्शन तीन माधापार, ऑप्शन चार बलांदिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन माधापार. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला जे येणारा प्रश्न आहे ते आहे, दहा रुपयाची नाणी बनवण्यासाठी किती खर्च येतो? आपले ऑप्शन आहे एक एक रुपये, ऑप्शन दोन तीन रुपये, ऑप्शन तीन चार रुपये, ऑप्शन चार पाच रुपये. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन तीन रुपये. चला मित्रांनो बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, श्रीराम मंदिर बनवण्याला सॉरी बनवायला किती वर्ष लागली? आपले ऑप्शन आहे दोन वर्ष, ऑप्शन दोन पाच वर्ष, ऑप्शन तीन चार वर्ष, ऑप्शन चार तीन वर्ष.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सॉरी ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तीन वर्ष. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक सातशे बावीस, आपले ऑप्शन दोन सातशे वीस, ऑप्शन तीन सातशे तीस व ऑप्शन चार सातशे पन्नास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन सातशे वीस. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक कळसुबाई, ऑप्शन दोन अस्तंभा, ऑप्शन तीन साल्हेर, ऑप्शन चार मुल्हेरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक कळसुबाई. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता मसाला हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे? आपले ऑप्शन आहे काळी मिरी, ऑप्शन दोन धने, ऑप्शन तीन हळद व ऑप्शन चार दालचिनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार दालचिनी. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला माणूस काबू करू शकत नाही? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक कुत्रा, ऑप्शन दोन झेब्रा, ऑप्शन तीन मांजर व ऑप्शन चार उंट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन झेब्रा. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, रॉल्स रॉयल्स कार कोणत्या देशामध्ये तयार होते? आपले ऑप्शन आहे एक जर्मनी, ऑप्शन दोन फ्रान्स, ऑप्शन तीन इंग्लंड व ऑप्शन चार इटली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन इंग्लंड. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला जे पुढील प्रश्न आहे ते आहे, सफरचंद खाल्ल्यास कोणता अवयव नेहमी निरोगी राहते? आपले ऑप्शन आहे एक जठर, ऑप्शन दोन हृदय, ऑप्शन तीन फुफ्फुस व ऑप्शन चार किडनी.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक जठर. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला जे पुढील प्रश्न आहे ते डोळे चांगले ठेवण्यासाठी कोणती भाजी खाल्ल्या खायला पाहिजे? आपले ऑप्शन आहे एक भेंडी, ऑप्शन दोन गोबी, ऑप्शन तीन गाजर व ऑप्शन चार पालक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार पालक. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला जे पुढील प्रश्न आहे ते आहे मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता आहे? आपले ऑप्शन आहे एक ज्ञानेश्वरी, ऑप्शन दोन ऋग्वेद, ऑप्शन तीन विवेक सिंधू, ऑप्शन चार यजुर्वेद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन विवेक सिंधू. बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे महाराष्ट्र महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? आपले ऑप्शन आहे एक लोखंड, ऑप्शन दोन तांबे, ऑप्शन तीन चांदी व ऑप्शन चार सोने. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार सोने. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिक्कूसाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन आहे एक डहाणू, ऑप्शन दोन नागपूर, ऑप्शन तीन घोलवड, ऑप्शन चार पुणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन घोलवड. आणि जे हापूस आंबा आहे त्याच्यासाठी प्रसिद्ध ठिकाण हे रत्नागिरी आहे. वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक एक मे एकोणीसशे साठ, ऑप्शन दोन एक मे एकोणीसशे एकसष्ट, ऑप्शन तीन एक मे एकोणीसशे त्रेसष्ट, ऑप्शन चार एक मे एकोणीसशे पासष्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक मे एकोणीसशे साठ. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता व नवनवीन शिकण्याकरिता आजच आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो क सॉरी सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. धन्यवाद.